महंतान यशोदा कुणाला म्हणायली? गवळणीली. हा, अशा पहिल्यापासूनच एवढ्या बिनलाजे आहेत तुम्ही. हा, अरे हा? अशी यशोदा कुणाला म्हणायली? गवळणीला म्हणायली. होय रे? हा, तुम्ही खाऊ ना लोण्याचा गोळा, तुम्ही खाऊ ना लोण्याचा गोळा,
तुम्ही खाऊन लोण्याचा गोळा, तुम्ही खाऊन लोण्याचा गोळा,
आळ घेता या गोपाळा, आळ घेता या गोपाळा,
आळ घेता रे गोपाळा, आळ घेता रे गोपाळा,
तुम्ही ठाईच्या गोपाळा गे गोकुळच्या नारी, तुम्ही ठाईच्या गोपाळा गे गोकुळच्या नारी.
तुम्ही ठाईच्या गोपाळा गे गोकुळच्या तुम्ही ठाईच्या गोपाळा गे गोकुळच्या नारी, तुम्ही ठाईच्या गोपाळा गे गोकुळच्या नारी.
शाबास. होय गे? पहिल्यापासून अशाच आहेत का ग? अशी यशोदा कुणाला म्हणायली? गवळणीला म्हणायली. आमच्या दारात आला. अगं तोंड बघा, तोंड आरशात, स्वतःला लय शहाणं समजितात. एकदा आरशात बघून घ्या. तुम्ही खाऊ ना लोण्याचा गोळा, तुम्ही स्वतः खाल्लाय, तोंड बघा भरलेले. आळ घेताया गोपाळा. अगं दुनियेच्या वाडाळ्यात मला का आज माहिती का? सात वर्षानं आपलं हे मी मोह आयुष्य गेलं की इथं गोकुळातच माझं लग्न झाल्यापासून इथंच आहे मी. दुनियेच्या वडाळा इथं होय रे. नाही, पहिल्यापासून एवढ्या वडाळ्यात का ग तुम्ही? अशी यशोदा कुणाला म्हणाली? गवळणीला म्हणाली. होय रे? तुम्ही लपून याची गोटी, तुम्ही लपून याची गोटी,
तुम्ही लपून याची गोटी, तुम्ही लपून याची गोटी, आळ घेता गोटी,
लागता हरीच्या पाठी, लागता हरीच्या पाठी, लागता हरीच्या पाठी,
लागत हरीच्या पाठी, लागत हरीच्या पाठी,
तुमची एवढी तरी होती का गोकुळच्या नारी, तुमची एवढी तरी होती का गोकुळच्या नारी, होती का
तुम्ही गोकुळच्या नारी, तुमची एवढी तरी गोटी ग गोकुळच्या नारी.
शाबास. ए, ए, बिनलाजा हो. अशी गवळण कुणाला, यशोदा कुणाला म्हणाली? एवढ्या बिनलाजा कशा आहेत ग तुम्ही? काय झालं? अगं तुम्ही लपून याची गोटी. ए नाराज आहेत वेळ व्हायला म्हणजे जेवायला? हा, मग आजारी का तुम्ही जरा? तुम्ही लपून याची गोटी, लागता हरीचे पाटी, तुमची एवढीच रीत खोटी गे गोकुळच्या नारे. मी काय माईक लक्ष द्या, आता नंदूची जागाच नाही, इकडे तरी कुठं जागा आहे, इकडून येऊन बसा म्हणा. तुम्ही इकडे बघा, तुम्ही तिकडे कुठे बघा, इकडे बघा, इकडे.